Sheru नेहमीप्रमाणे आज सुद्धा पळून गेला आणि आज पळून गेल्यानंतर त्याच्या दोन भाऊबंदांनी त्याच्यावरती अटॅक केला आणि त्या अटॅकचा परिणाम असा झाला की शेरू आमचा इंज्युर्ड झाला दोन ते तीन ठिकाणी. पण शेरूने तो हल्ला खूप हुशारीने परतून लावला. पण ते जे दोन भाऊबंद होते ते त्याच्यापेक्षा दुप्पट वजनाचे आणि तगडे होते. तरी पण त्याच्यावरती जो प्रतिकार शेरूनं केला तो एकदम पाहण्यासारखा होता. वेळीच मी पोचलो आणि त्या दोघांच्या तावडीतून शेरूची सुटका केली. आणि हे बघा, शेरूला कुठं कुठं झालं आहे, शेरू इंज्युर्ड कुठं कुठं झाला आहे आमचा आता.
गळ्याच्या इथे दोन ठिकाणी आणि
आता शेरूची आमच्या ट्रीटमेंट चालू आहे. ही बेटाडीन लावलं, ही वेदनाशामक पावडर आहे. त्यानंतर
शेरूला कुठं कुठं लागलं? शेरूला
दाखव रे कुठं कुठं लागलं शेरूला आमच्या.
हे आमच्या शेरूला इथे लागलंय, इथे लागलंय.
हां
शेरू उलटे वा, उलटे वा, उलटे वा, उलटे वा, दाखवा खुबा, दाखवा आपला.
हां
आणि हे इथे लागलंय.
हां इथे एक,
इथला जो कट आहे तो थोडा डीप आहे.
हां
बसा, पण आमची मस्ती काय जात नाही.
तर शेरूला आता आम्ही संध्याकाळी परत डॉक्टरांच्याकडे नेऊन त्याला इंजेक्शन्स आणि बाकीची ट्रीटमेंट पण करणार आहे.
जायचं बाहेर शेरू, चला. कुठं लगेच चालेल, बस खाली.
आता हा शेरू तर तुम्ही इंज्युर्ड शेरू पाहिला आणि त्याची जी मेडिसिन आहेत की ते आम्ही बिटाडीन असेल किंवा प्रायमरी ट्रीटमेंट करण्यासाठी ज्या काही गोष्टी आहेत किंवा अचानक वेगळ्या काही गोष्टी त्यांना होतात त्यासाठीच एक संपूर्ण जो वरचा तो ट्रे आहे तो शेरू आणि स्नोबेल त्याच्यामध्ये सगळे त्यांचे मेडिसिन आहेत. तर बऱ्याच यावेळी ज्या ज्यावेळी वेगवेगळी ट्रीटमेंट झाली आहे त्या ट्रीटमेंटचे सगळे मेडिसिन्स आम्ही जवळ बाळगतो आणि त्या त्यावेळी त्यांची ट्रीटमेंट केली जाते. की तुम्हाला आता शेरूचा शेरूवरती झालेला हल्ला आणि शेरू कसा त्याच्यातून बचावला गेला हे सी सी टी व्हीचं फुटेज मी याच्यानंतर याच्यामध्ये मी ॲड करणार आहे, तेही बघा. आणि शेरूचा हा संघर्ष तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा तो क्षण आहे की ज्यावेळी शेरू माझी नजर चुकवून गेट उघडून पळून गेला आणि मी तात्काळ त्याच्या पाठीमागं आलो, पण तो थांबला नाही. तो सरळ निघून या लेनमध्ये लेनच्या मधोमध एक नाला आहे की त्या नाल्यावरून तो निघून गेला. हे बघा, आता गेट जे उघडलेलं आहे की इथून शेरू बाहेर आला, तो गेला पळून. मी इमिजिएट पाठीमागं आलो आहे पण शेरू थांबला नाही, सरळ नाल्यापर्यंत गेला.
मी जाऊन परत आवाज पण त्याला दिला आहे, पण तो थांबलेला नाही आहे. शेरूचा सी सी टी व्हीमध्ये कैद झालेला हा संघर्ष की शेरू बघा आता येतोय तिकडून. ॲक्च्युली शेरू पळून जो गेला होता तो एकदम अपोजिट साईडला गेला होता, पण तो एक लेनमध्ये फिरून परत ह्या लेनमध्ये परत आलेला आहे. हे बघा, शेरू आला, त्याच्या पाठीमागून एक त्याच्यापेक्षा दुप्पट वजनाचा त्याचा भाऊबंद परत गेला.
हा परत गेला
आता घरासमोर आल्यानंतर याला हां हां <laughs> आणि दुसरा डॉन आला.
आणि हा बिग डॅडी आला त्यांचा.
डॉन आल्यानंतर आणि मी चुकून गेट बंद केलं होतं, त्यामुळे शेरूला आत नाही येता आलं. ह्या दोन हां दोन डॉननी त्याचा पिच्छा केला आणि ते दोघं तिकडे गेले.
आणि वन हे हे झालं इथे
मी आलो पटकन आणि हे बघा, हे बघा, हा त्या दोघांनी घेरलं त्याला आणि मग मी आल्यानंतर शेरूला अजून ताव आला. आता हे बा, शेरू आणि त्या दोन भाऊबंदांची झटापट झाली आणि मी पटकन बाहेर आलो आणि त्या दोघांच्या तावडीतून हे बघा परत शेरू जे आहे, पप्पा बाहेर आला म्हटल्यावर त्याला खूप ताव आला आणि तो परत त्याच्या एका मोठ्या भाऊबंदाच्या पाठीमागं गेला,
जो त्यांचा मेन डॉन होता.
Main don. आणि मी गेलो आहे, मी शेरूला आवरत होतो की भाऊ शेरू नको, मोठा आहे खूप तो. आणि मग शेरू तिथून जाऊन मी शेरूला सोडवलं आहे. बघा शेरू परत आलाय आणि घरामध्ये शिरलाय.